आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
लक्ष्मीपुरी परिसरातील श्री दत्त छाया डिलेक्स लॉजवर एका परप्रांतीयाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा प्रकार आज सकाळी उघडकीस आला. संजय कुमार वय 65 हा मूळचा उत्तर प्रदेशचा राहणारा असून लॉजवर राहण्यासाठी आला होता. सकाळच्या सुमारास साफसफाई करताना कर्मचाऱ्यांना संजय कुमार यांनी रूममधील लाकडी तुळीला दोरीने गळफास घेतला असल्याचं निदर्शनास आलं. त्यांचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी CPRमध्ये पाठवला असून पुढील तपास लक्ष्मीपुरी पोलीस स्टेशन करत आहेत.